नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कोटीने स्किप करता सोयाबीन दरामध्ये होता ही चांगली सुधारणा तर मित्रांनो बाजार समिती देवणी या ठिकाणी आज अवक अठ्ठावीस क्विंटल कमीत मिद कमीतर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जर चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल तर मित्रांनो नवीन आले शेतकर दादा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज साहेबांचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील